नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एक बिनधास्त, मस्त मौला, धाडसी, यशस्वी उद्योजक, भावी खासदार, दिलदार, दमदार नेता माझा शेजारी आहे. या भावी खासदाराचं नाव अर्थात मोहित कंबोज आहे. अधूनमधून कधीतरी भेट होते, बोलणं होतं, त्यांच्याकडून काही राजकीय किस्से कळतात, पण ते बोलायचे किंवा लिहायचे नसतात, टाळायचे असतात, त्यात सिक्रसी ठेवायची असते. पण या मोहित कंबोज यांचं त्यांच्या त्या नेत्यावर, फडणवीसांवर असलेलं प्रेम, असलेली निस्सीम भक्ती जगजाहीर आहे. किंबहुना वेगवेगळ्या प्रसंगातून कंबोज यांनी आपण कसे फडणवीसांचे फॅन फॉलोअर आहोत हे दाखवून दिलेलं आहे. म्हणजे फडणवीसांनी त्यांना जर उद्या पळ सांगितलं तर हे धावायला निघतील, किंवा जागच्या जागी उभा राहा म्हटला तर हेच मोहित कंबोज सतत उड्या मारायला लागतील. अगदी अर्ध्या रात्री देखील फडणवीसांनी त्यांना हाक दिली तर ते धावून जातील, त्यांच्यासाठी पळत सुटतील. अर्थात फडणवीसांसाठी हे फारसं नवीन नाही. त्यांनी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या अशा हनुमान स्वरूपी भक्तांची मोठी फौज उभी केलेली आहे आणि फार कमी नेत्यांच्या नशिबी हे असं असतं, कारण उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे राजकारणात अधिक असतात. अर्थात ते आजकाल तर सर्वत्र पाहायला मिळतात. म्हणजे जर तुमच्या हाती सत्ता असेल तर ते तुमच्या सभोवताली असतात आणि सत्ता गेली की दुसऱ्या दिवशी ते तुमच्याकडे दुर्लक्ष करून भलतीचकडे बघत चालू लागतात. पण फडणवीसांच्या बाबतीमध्ये त्यांना जशी सत्ता आज त्यांच्याकडे आहे, कधी ती नव्हती, पण सत्ता नसताना जे त्यांच्या पाठीशी उभे होते, या अशा पद्धतीच्या हनुमान स्वरूपी भक्तांची त्यांच्याकडे नक्की फौज आहे आणि हा तसा फडणवीसांच्या दृष्टीनं कौतुकाचा विषय आहे. आता याच बिनधास्त, बेधडक आणि वेगळा विचार करणाऱ्या मोहित कंबोज यांच्या डोक्यात एक अफलातून कल्पना आलेली आहे, जी सर्वसामान्यांना अचंबित करणारी आहे, आश्चर्यचकित करून सोडणारी आहे किंवा तोंडात बोटं घालायला लावणारी आहे. मित्रांनो, जुहू परिसरात जेथे गौरी खान यांचं इंटिरियर डेकोरेशनचं मोठं ऑफिस आहे, शोरूम आहे, किंवा त्यासमोर जिथे ती सुशांत सिंग याची प्रेयसी रिया चक्रवर्ती राहते, जिथे त्या सरकारला लुबाडणाऱ्या, लुटणाऱ्या लोकांना आणि शासनाला बेकूफ बनवणाऱ्या, शासकीय जागेवर शाळा बांधणाऱ्या सुरेश वाडकर यांचा स्टुडिओ आहे किंवा त्यांची शाळा आहे, किंवा जिथे कतरीना कैफ किंवा विराट कोहली राहतात, किंवा आसपासच सचिन पिळगावकर किंवा रमेश देव यांचं घर आहे, किंवा अगदीच थोडंसं पुढे गेलं की किशोर कुमार यांचा बंगला आहे, त्याच्यासमोर नारायण राणे यांचा बंगला आहे. किशोर कुमारांच्याच बंगल्यामध्ये विराट कोहलीचं रेस्टॉरंट आहे. थोडक्यात काय तर हा अतिशय जुहूचा प्राईम असं लोकेशन. त्या लोकेशनला एक पेट्रोल पंप जे जुहू परिसरामध्ये राहतात किंवा त्या परिसरातून जे जाणं येणं करतात त्या साऱ्यांना माहिती आहे की तिथे एक बंद पडलेला पेट्रोल पंप आहे. हा पेट्रोल पंप एका वादग्रस्त बिल्डरचा होता आणि तो बंद पडला. आता तो पेट्रोल पंप अगदी अलीकडे मोहित कंबोज यांनी विकत घेतला आहे. या पेट्रोल पंपावर किंवा त्या जागी, त्या प्राईम लोकेशनला मोहित कंबोज एखादं शॉपिंग सेंटर उभारून वर्षाकाठी त्यातून करोडो रुपये कमावू शकले असते. परंतु या नेत्याच्या डोक्यात काय कल्पना येईल सांगता येत नाही आणि नेमकं तेच घडलं आहे. या पेट्रोल पंपाच्या जागेवर लवकरच मोहित कंबोज भव्य असं शिवमंदिर बांधणार आहेत. मित्रांनो, या अशा आमच्या शेजाऱ्याला मनापासून सलाम. थोडक्यात काय तर अतिशय महागडा असा हा प्लॉट, ज्यावर उत्पन्नाचं स्रोत त्यांना अगदी सहज उभं करता आलं असतं, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून या शिवभक्तानं तिथे आमच्या या परिसरामध्ये शिवमंदिर बांधण्याचं ठरवलं आहे आणि ते एका दृष्टीने बरं आहे, कारण आमच्या या परिसरामध्ये जिकडे बघावं तिकडे मशिदींचं प्रमाण अधिक आहे, पण मंदिरं अगदी अभावानं बघायला मिळतात किंवा मंदिरासाठी पार खूप पुढे जाऊन तिकडे हरेराम हरेकृष्ण मंदिरासभोवताली जावं लागतं. आमच्या या परिसरामध्ये तशीही मंदिरांची वानवा होती आणि या पद्धतीचं जर एखादं शिवमंदिर मोहित कंबोज बांधणार असतील, उभारणार असतील, तर त्यांना माझ्या अगदी मनापासून शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन. राज्याचे माजी मुख्यमंत्री किंवा माजी मंत्री किंवा काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष अशोक शंकरराव चव्हाण यांची या दिवसामध्ये एकेकाळच्या त्या मलायका अरोरा किंवा आजच्या ऐश्वर्या रायसारखी द्विधा मनस्थिती किंवा द्विधा अवस्था झालेली आहे. म्हणजे मलायका जेव्हा अर्जुन कपूरच्या प्रेमात पडली होती तेव्हा अरबाज खानच्या घरी राहून बाहेर अर्जुन कपूर संगे फिरायचं की कायमस्वरूपी अरबाज खानला सोडून अर्जुनच्या गळ्यात माळा घालायची, या अशा अवस्थेत मलायका होती. किंवा आज देखील ऐश्वर्या रायची अगदी offtherecord सांगतो, फारशी वेगळी मनस्थिती नाही. म्हणजे वेगळं राहायचं पण घटस्फोट घ्यायचा नाही किंवा घटस्फोट घेऊन मोकळं व्हायचं का, या अशा द्विधा मनस्थितीमध्ये ऐश्वर्या राय अडकलेली आहे. त्यामुळे ती वेगळी राहते, परंतु तिच्या मनाची नेमकी तयारी झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. तुमचंही अनेकदा तसं होतं, अनेक पुरुषांचं तसं होतं की लागोपाठ 3-4 दिवस सुट्ट्या आल्यानंतर बायकोला घेऊन मंदिरात जायचं, एखाद्या तीर्थस्थळी जायचं की प्रेयसीला घेऊन महाबळेश्वरला राहायचं, हा जो तुमचा अनेकदा गोंधळलेली तुमची मनस्थिती असते, ते तसंच या दिवसामध्ये अशोक चव्हाणांचं झालं आहे, ज्यातून त्यांचं मोठं राजकीय नुकसान होऊ शकतं. म्हणजे आपण काँग्रेसमध्ये राहायचं की नेमकं आणि नक्की आपल्या पाठीराख्यांसह काँग्रेसमधून बाहेर पडायचं आणि भारतीय जनता पक्षात जायचं, आपले मित्र देवेंद्र फडणवीस यांना जाऊन बिल गायचं, घट्ट मिठी मारायची, या अशा द्विधा मनस्थितीमध्ये म्हणजे त्या मलायका अरोरा, ऐश्वर्या राय किंवा तुमच्यासारख्या चावट पुरुषांच्या पद्धतीनं अशोक चव्हाणांची नेमकी अवस्था आहे किंवा नेमकी अवस्था झालेली होती. त्यांना कळत नव्हतं की नेमका काय निर्णय घ्यायचा. पण अशोक चव्हाण हे बाहेर पडतील किंवा त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसंगे होणाऱ्या सततच्या बैठका, मीटिंग्स, त्यांच्याशी होणारी बोलणी हे सारं काँग्रेसच्या देखील कानावर पडत होतं. त्यामुळे तसाही काँग्रेस नेत्यांचा अगदी दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत किंवा थेट नांदेडपर्यंत जे काँग्रेसचे निष्ठावंत आहेत त्यांचा गेल्या 3-3.5 वर्षांपासून अशोक चव्हाण यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे. काही त्यातून आपली नाराजी स्पष्टपणे त्यांना सांगून मोकळे होतात, काही अशोक चव्हाणांच्या प्रेमापोटी गप्प बसतात, एवढाच काय तो फरक. परंतु त्यातून झालं काय की ना घर का ना घाट का अशी अवस्था अशोक चव्हाणांची होण्याची दाट शक्यता होती. म्हणजे ते धड काँग्रेसमध्ये मनानं नव्हते, पण त्याचवेळी त्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय होत नव्हता. त्यातून भारतीय जनता पक्ष देखील, विशेषतः फडणवीस देखील त्यांच्याकडे संशयानं बघायला लागले होते. फडणवीसांचा किंवा भारतीय जनता पक्षाचा देखील त्यांच्यावरचा विश्वास उडू लागला होता. मात्र अगदी अलीकडे मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला जे सांगितलं की काही महत्त्वाचे नेते काँग्रेसमधून बाहेर पडणार आहेत आणि ते लवकरच भाजपवासी होतील, ही आता वस्तुस्थिती आहे. कारण हेच ते अशोक चव्हाण ते नक्की आणि नेमके काँग्रेसमधून बाहेर पडतील आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून मोकळा होतील. अर्थात जर अशोक चव्हाण यांचा विचार बदलला तर मात्र त्यातून त्यांचं मोठं राजकीय नुकसान होईल, कारण काँग्रेसचा त्यांच्यावर पूर्वीसारखा विश्वास राहिलेला नाही आणि नाना पटोलेंसारखे त्यांचे जे अंतर्गत विरोधक आहेत, पक्षांतर्गत जे विरोधक आहेत, ते कायम अशोक चव्हाण यांच्याविषयीचा पक्षातला आदर किंवा त्यांच्याविषयी जो एक जलवा त्या काँग्रेस पक्षात होता तो कसा कमी होईल, झपाट्यानं त्यांचं महत्त्व कसं कमी होईल त्या प्रयत्नात असतात आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यश आलेलं आहे. तुमच्या इथे लक्षात आलं असेल की या दिवसामध्ये अशोक चव्हाणांचं पूर्वीसारखं काँग्रेस अंतर्गत महत्त्व राहिलेलं नाही, महत्त्व उरलेलं नाही. कारण अशोक चव्हाण आता आपले राहिलेले नाहीत हे काँग्रेसला कळून चुकलेलं आहे. मित्रांनो, चव्हाणांनी आता ठरल्याप्रमाणे ते लवकर घडवून आणायला हवं आणि नेमकं तेच घडणार आहे. अशोक चव्हाण नक्की काँग्रेस सोडणार आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.